नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्ही मुंबईला जाऊन नोकरी करताय, कोकणातल्या मुलांसाठी हा व्हिडिओ खास आहे. जर तुम्ही मुंबईला जाऊन नोकरी करताय, तुम्हाला असं वाटतं की मुंबईला गेल्यावरती आपल्याला आपलं लग्न होईल आणि मग आपल्याला नोकरी भेटेल, मग आपण लग्न करून गावाला येऊन आपण सेटल होऊ शकतो, किंवा आपल्याला कायमचं मुंबईला राहायचं आहे, आपल्याला लग्न करायचं आहे, आपल्याला संसार थाटायचा आहे, असा तुमचा उद्देश असेल तर कृपया करून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर आता ही जी गोष्ट तुम्हाला सांगतोय, ही गोष्ट ह्या महिन्यात घडलेली गोष्ट आहे. ही गोष्ट कोणत्या गावात घडली हे तुम्हाला मी सांगणार नाही, पण तुम्ही खूप जाणकार आहात. माझ्या गावातली 1000पेक्षा जास्ती लोकं माझ्यासोबत जोडलेले आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून, आणि हे 1000पेक्षा जास्ती लोकं ह्यातल्या काही लोकांना माहिती आहे की मी कोणत्या गावाबद्दल आणि कोणाबद्दल बोलतोय ते. तर आता या महिन्याच्या 4 तारखेला, हा ऑक्टोबर महिना आहे, या महिन्याच्या 4 तारखेला आमच्या गावामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला. एक माणूस मेला. एक माणूस मेला तर रात्री 9 वाजता अचानक त्याच्या मृत्यूची बातमी कळली. मग आम्ही त्याच्या मुलाला फोन केला. मुलाला फोन केल्यावरती स्वतः मी त्याला मुलाला फोन केला. मुलाला सांगितलं की तुझा वडील वारलेला आहे, तर तुला यावं लागेल. मुलगा बोलला की मला येणं शक्य नाही आहे, तुम्ही काय ते उरकून घ्या तिकडे. मुलाला आपल्या वडील वारला याचं मुलाला काही दुःखच नव्हतं अजिबात, आम्ही जे सांगितलं तेव्हा. आणि मुद्दाम मी फोन स्पीकरवर ठेवला होता, कारण जवळपास बाकीचे लोकं होती, त्यांना पण ऐकायला गेलं पाहिजे. कारण असे जाळायचे निर्णय जे असतात हे निर्णय परस्पर तर आम्ही घेऊ शकत नाही, त्याचे घरचे लोक असल्यामुळे. तर मग मुलगा बोलला तुम्ही उरकून घ्या सगळं क्रियाक्रम आहे तो. मग सगळा कार्यक्रम आम्ही उरकून घेतलेला. जो व्यक्ती वारला होता, जो व्यक्ती मेला होता, त्याच्या भावानी सगळं त्याचा दहनविधी पूर्ण केला. दहनविधी पूर्ण केल्यावरती वाटलं उद्या दोन दिवसांना ते पोरगा येईल वाटलं होतं, कारण अस्थि विसर्जनाचं काम असतं. परत अस्थि विसर्जनाचं काम होतं. मुलाला फोन लावतोय, मुलगा काय फोन उचलायला तयार नाही, कारण मुलाला माहिती होतं की आपण जर गावाला गेलो आपल्या वडिलांची कार्यासाठी तर आपल्याला कदाचित आपल्याला कार्याचा खर्च करावा लागेल, असं मुलाला कदाचित वाटलं असेल, म्हणून मुलगा फोन उचलायला तयारच नाही. आता मुलगा फोन उचलत नाही म्हटल्यावरती मग अस्थि विसर्जन पण भावानेच केलं, दहावा बारावा पण भावानेच केलं, कारण मुलगा फोन उचलतच नाही, करणार काय? कार्य तर सगळं करायलाच पाहिजे ना. आता शेवटला मग दहावा बारावा केलं, मुलगा काही शेवट पण आलाच नाही, सगळं काम भावाने केलं. आता हा मुलगा, या मुलाला ज्या वेळेला तो लहान असताना त्याचा बापूस त्याच्या आमच्या गावाला घेऊन यायचा, मुलगा बापाची पाठ सोडायचाच नाही अजिबात. आम्ही मुलाला काही खायला द्यायला गेलो की म्हणजे बिस्किटचा एखादा पार्लेचा पुडा किंवा मारीगोल्डचा पुडा द्यायला गेलो तर बापूस म्हणायचा, छे छे, माझा पोरगा असे फालतू खाऊ खात नाही, माझ्या पोराला क्रीमची बिस्किटं आवडतात, माझ्या पोराला बॉनबॉन आवडतं, माझ्या पोराला केक आवडतं, हे असले फालतू खाणं माझा पोरगा खात नाही, आणि माझ्या पोराला तिखट अजिबात आवडत नाही, तेलकट आवडत नाही, माझ्या पोराला चांगलं चांगलं करून खायला घालायला लागतं. म्हणजे आपल्या पोरासाठी आईशी बापसाने काय नाही केलं, खूप काही केलं.
मुलाला कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिकायला टाकलं, आपली ऐपत नसताना सुद्धा. मुलाच्या प्रत्येक हौस मुलाची पूर्ण केली आईशी बापसाने, एकुलता एक मुलगा म्हणून. आणि हे पोरगं मागच्या वर्षी त्याची आई मेली, आईच पण 2 वर्ष जागेवरती होती, पण पोरगं आईशीला बघायला जायचं फक्त, पण थांबायचं नाही तिकडे, थांबायचं नाही, कारण आई जागेवर असल्यामुळे आईची सेवा आपल्याला करायला पडेल या उद्देशाने पोरगं थांबायचं पण नाही तिकडे. सेम कंडिशन बापाची झाली. बाप पण आजारी होता, बापाला गावाला असेपर्यंत पोरगं काही भेटायला आलंच नाही. शेवटी बाप मेला, बापाच्या कार्याला पण आलं नाही. बाप आजारी असताना बापाच्या बहिणीनी मुलाला फोन केला होता. मुलगा बोलला, माझा बाप मेला तरी मला सांगू नकोस, मला बापाची काही काळजी नाही, मला बापाची काही घेणे देणं नाही आहे. बापसाने काही कमी केलं नाही पोराला. बापूस आजारी असताना, बापूस जेव्हा आजारी होता ना, तेव्हा पण बापूस या कर्मदरिद्री कार्ट्याला गावावरनं पैसे पाठवायचा गुगल पे करून. आणि तरीसुद्धा काही बापसाने पोरासाठी कमी केला नाही. की तुम्हाला असं वाटत असेल कदाचित की बापसाने काहीतरी विचित्र वागला, बापसाचं काहीतरी बाहेर लफडं असेल, बापूस काहीतरी वेगळं काहीतरी केलं असेल, तर असं काहीच नाहीये, असं काहीच नाहीये. निव्वळ निव्वळ फक्त काय विषय, निव्वळ असा विषय आहे की हम दो हमारी एक, म्हणजे आयशी बापसानी या पोराला आणि हे तिघं जण आपल्या फॅमिलीमध्ये, तिघं जण फक्त, तिघं जण फॅमिलीमध्ये, आईस बापूस आणि पोरगा. त्याच्यामुळे गावातनं कोण मुंबईला गेलं की त्यांना कोणाला घरात उभं करायचं नाही, कोणाही समान ठेवायचं नाही. आपले कोण भावंड आहेत, आपले कोण नातेवाईक आहेत, आपले कोण चुलते आहेत, आपले कोण चुलते आहेत, आपले कोणी आहेत नातेवाईक गावामध्ये, या कोणाशी समान ठेवायचं नाही. हे आयशी बापसाने पोराला शिकवलं आणि पोरामध्ये हे संस्कार गेले पहिल्यापासनं की आपल्याला कोणाची गरज नाही. आणि शेवटला व्हायचं तेच झालं. शेवटला ज्या वेळेला आई बापूस मेल्यावरती पोरांनी पोराच्या मनामध्ये प्रेमाची भावनाच रुजवलेली नाही आयशी बापसानी, तर पोरगं करेल तरी काय करेल. शेवटला बापसाच्या मैताला पण पोरगं आलं नाही. आता माझा मित्र अंदाजे माझ्या मित्रांनी मागच्या वर्षी एका लग्न केलं, रत्नागिरीचा मित्र आहे, मुंबईला गेला आता कामाला. मला तो दरवेळेला फोन करतो, तेव्हा बोलतो, छोटू म्हणतो, मंगेश म्हणतो, तू खूप सुखात आहेस म्हणतो, मला बोलतो, मी लग्न करून पस्तावलो, लव्ह मॅरेज केलं, लव्ह मॅरेज करून मी पस्तावलोय म्हणतो मी छोटू. मंगेश म्हणतो, काय करू, खूप टेन्शन आलंय म्हणतो, आता अशी पाळी आली की जीव द्यायची इच्छा होते मला, असा माझा मित्र मला म्हणतोय. का तर गावावरनं ऐंशी वर्षाचं न ऐकता हा मुंबईला गेला, लव्ह मॅरेज केला आणि सेटल झाला तिकडे. पण जी मुंबईची पोरगी आहे त्या मुंबईच्या पोरीची मेंटॅलिटी वेगळी आणि ह्याची मेंटॅलिटी वेगळी. दोघांचं प्रेम तर झालं, पण आता दोघांचं पटत नाहीये, काय करणार? आणि त्याचा परिणाम होतो मुलांवरती.
म्हणजे कोकणातल्या मुलांना मला एकच सांगायचं आहे बाबांनो, तुम्ही निव्वळ फक्त लग्न करायसाठी, आपल्याला मुलगी लग्नाला कोण देत नाही म्हणून तुम्ही जर मुंबईला जाऊन नोकरी करणार असाल आणि तुम्हाला वाटत असेल की बाबा आपण मुंबईला जाऊया, नोकरी करूया, एखादी पोरगी पटवूया किंवा लव्ह मॅरेज करून लग्न करूया आणि मग गावाला येऊया आणि गावाला मग त्या पोरीला ठेवूया, असं तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा निव्वळ एक मूर्खपणा ठरेल. कारण हल्लीच्या मुली या अशा गोष्टीला ॲडजस्ट व्हायला मागत नाही आहेत आणि ॲडजस्ट तर होत नाही आहेत. आणि मुंबईची संस्कृती अशी झालेली आहे की मुंबईच्या संस्कृतीमध्ये वाढलेल्या पोरी यांना घरामध्ये दुसरा कुठला माणूस चालत नाही. नवरा बायको आणि पोरं यांच्या व्यतिरिक्त ह्या मुलींना काही चालत नाही हल्ली गावाला, मुंबईच्या पोरींना. आणि त्याच्यामुळे परिणाम असा होतो की जी तुम्हाला गोष्ट सांगितली तुम्हाला मी, या अशा गोष्टी घडतात. आता ही गोष्ट आमच्या गावात घडलेली गोष्ट आहे. जर तुम्ही माझ्या गावातली लोकं असाल तर तुम्हाला ही सांगायची गरज नाही की ही गोष्ट कोणाच्या घरात घडलेली आहे ती. ओके. त्याच्यामुळे कोकणातल्या मुलांना मला एकच सांगायचं आहे की तुमच्या मुलांना तुम्ही लग्न करा, काही काशी करा, काय करायची करा, पण आपल्या मुलांना आपल्या नातेवाईकाशी भेटवून द्या. त्यांना संस्कृती परंपरा शिकवा काहीतरी, त्यांना चांगला काहीतरी ज्ञान द्या, त्यांना समाजामध्ये उठाय बसायला सांगा. त्या पोरांना त्याला सांगा बाबा पोरांना की बाबा आपले कोणते नातेवाईक आहेत म्हणून. आता ऐन वेळेला पोरगा तर आला नाही, शेवटला नातेवाईकाने सगळं काम केलं ना. मुलगा आला नाही म्हणून काय झालं, शेवटला सगळे सोपस्कार नातेवाईकांना पार पाडावे लागले. म्हणून तुमचा पैसा अडका. आज जर त्या बापसाकडं करोडोची लाखाची प्रॉपर्टी असती तर पोरगा तिथं धावत आला असतं, पण ते पोरगा आला नाही धावत. पोराला माहिती आहे बापूस आपला कंगाल झालेला आहे, म्हणून पोरगा शेवटला आलाच नाही. ही झाली आमची अवस्था. आता विषय असा झाला, ज्या वेळेला हा व्यक्ती मेला त्यावेळेला त्याच्या मैताला फक्त जेमतेम 10-12 लोक, अंदाजे 10, 12, 13 लोक फक्त मैताला जमली होती. का? कारण गावात माणसंच नाहीत ना, गावात माणसंच कमी, 9-10 लोक फक्त जेमतेम मैताला जमली. करणार काय? मग तिरडी पण नाही बांधलेली, तिरडी नाही बांधली कारण तिरडी बांधायला वेळ कोणाकडे आहे आणि माणसं कुठे आहेत? आता रात्रीच्या वेळेला बांबू कुठनं आणायचे, सामान सगळं कुठनं आणायचं आणि तिरडी बांधायची कशी, असा विचार केला. आणि जिकडे तो व्यक्ती मेला होता त्याच्या बेड सकट, त्याच्या अंथरुणासकट त्याला उचललं आणि तसंच उचलून त्याला गाडीत नेऊन ठेवलं. म्हणजे आपण एखाद्या रस्त्यावरती मेलेला माणूस जसं असतं म्हणजे जे माणूस ज्याला कोणी नातेवाईक नसतं, ज्याला असं उचलतं तसं असं अंथरुणासकट त्याला उचललेलं आणि त्याला चितेवर नेऊन ठेवलेलं, गाडीत ठेवलं आणि गाडीत तसंच उचलून त्याला चितेवर नेऊन ठेवलेलं. आणि चितेवरती अशा ठिकाणी नेऊन ठेवलं जी आता जी स्मशानभूमी समाजाची, आमच्या समाजाची स्मशानभूमी नाही ती, ती स्मशानभूमी दुसऱ्या समाजाची.
म्हणजे गावाच्या इतिहासामध्ये अशी गोष्ट पहिल्यांदा घडली की दुसऱ्या स्मशानभूमीमध्ये, दुसऱ्या समाजाच्या स्मशानभूमीमध्ये त्या व्यक्तीला जाळलं गेलं. हे का घडलं? हे यासाठी घडलं की गावात माणसं कमी, करणार काय? स्मशानभूमीपर्यंत न्यायला लाकडं तर माणसं पाहिजेत ना, कारण आमची स्मशानभूमी मेन रोडपासनं खूप आतमध्ये आहे आणि ही स्मशानभूमी रस्त्यापासनं अगदी रोड टचच आहे, लागून रोड टच लागूनच आहे. मग माणसं नाहीच आहे म्हटल्यावरती करणार तरी काय? मग ॲडजस्टमेंट करण्यासाठी लाकडं स्मशानभूमीत न्यायसाठी ॲडजस्टमेंट करण्यासाठी आम्ही लोकांनी त्या स्मशानभूमीमध्ये ह्या माणसाला जाळलं. शेवटला झाला काय विषय, ती पण डेड बॉडी फक्त 40% जळली. सकाळी जेव्हा बघायला गेलो तेव्हा ती डेड बॉडी 40% जळली होती, 60% डेड बॉडी जळलीच नाही. याचं कारण म्हणजे काय? याचं कारण म्हणजे एवढंच की लाकडं कमी. आता लाकडं कमी व्हायचं कारण काय? तेच सेम कारण, माणसं कमी, लाकडं एवढी आणायची कुठनं? जी होती ती लाकडांमध्ये ॲडजस्टमेंट करायचा प्रयत्न केला. 10-12 टायर जमा करून लावलेले, 10-12 टायर टाकून सुद्धा माणसाची डेड बॉडी जळलेली नाही. याला कारणीभूत काय? याला कारणीभूत आमच्या गावातली लोकसंख्या, कमी लोकसंख्या हा विषय. शेवटची आंघोळ माणसाला घालतो आपण ना, ती शेवटची आंघोळ पण नाही घातली गेली. कारण का? कारण हे सगळं कार्यक्रम करायला माणसं अपुरी. शेवटी हेच परत तेच कारण, तेच परत कारण, माणसं अपुरी असल्यामुळे शेवटचा कार्यक्रम, आंघोळ घालायचा कार्यक्रम पण नाही केलेला, त्याचे कपडे पण चेंज नाही केले. आता कपडे चेंज नाही केल्यामुळे त्या माणसाचं आधार कार्ड आणि पैसे खिशामध्ये होते, ते काढायचे लक्षातच नाही, ते पण जाळले गेले, ते पण जाळले गेले. आता ग्रामपंचायतीकडनं आम्हाला त्याचं डेथ सर्टिफिकेट भेटणार नाही. कसं भेटणार डेथ सर्टिफिकेट? कारण त्याचं आधार कार्डच नाहीये. हल्ली कायदे झाले ते वेगळे, करणार काय? आता मुलाला दुसऱ्या नंबरवरनं, त्याच्या मुलाला दुसऱ्या नंबरवरनं फोन केला, तेव्हा मुलाने फोन उचलला आणि सांगितलं की मी तुम्हाला त्याचं आधार कार्डची झेरॉक्स पाठवतो. पण परत त्याच फोनवरनं मुलाला फोन केल्यावरती मुलगा फोन उचलत नाही. त्याच्यामुळे आम्हाला आधार कार्डची झेरॉक्स पण भेटत नाहीये, ओरिजिनल पण नाही आणि झेरॉक्स पण भेटत नाहीये. त्याच्यामुळे नो डेथ सर्टिफिकेट ही झाली अवस्था. मग दुसऱ्या दिवशी परत आम्ही लोकांनी अजून लाकडं गोळा केली आणि त्या माणसाची डेड बॉडी जाळली. मग नंतर 100% डेड बॉडी जळली. या सगळ्या गोष्टीला कारणीभूत काय? या सगळ्या गोष्टीला कारणीभूत कोकणात असलेल्या प्रत्येक गावातली घटणारी माणसाची वस्ती. हल्ली कोकणातल्या प्रत्येक गावांची अवस्था ही झालेली आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की प्रत्येक कोकणातल्या बहुतेक गावांची अवस्था अशी झाली आहे ना की एखादा माणूस मेल्यावरती त्या माणसाचं मडं उचलायचं कसं, त्याला जाळायचं कसं, हा प्रश्न पडतो आम्हाला लोकांना. आणि प्रत्येक गावाची हीच अवस्था झाली, कारण कोकणातली माणसं गावात राहायला बघतच नाहीयेत. जो तो उठतोय तो शहरात पळतोय, करणार काय? आणि भविष्यामध्ये ही कंडिशन भविष्यामध्ये अजून खूप विचित्र होणार आहे, खूप विचित्र होणार आहे कंडिशन. त्याच्यामुळे तुम्हाला ह्यातनं काय घ्यायचं, काय सोडायचं या गोष्टीतनं, मला आम्ही काही सांगू शकत नाही. पण एक मात्र नक्की की ज्याने गाव सोडला, ज्याने गाव सोडला कायमचा, तो भिकेच लागला. तुम्ही तुमची ग्रामदेवता गावात आहे, तुमचं देव गावात आहे, त्याला तुम्ही सोडू नका, त्याला नजरेआड करू नका. तुम्ही कुठे पण जा जगाच्या पाठीवर, कुठे पण जावा, पण निदान आपल्या गावात वर्षात एकदा तरी येत जावा. आपल्या गावाच्या लोकांशी जरा काहीतरी गाठीभेटी ठेवा, काहीतरी संबंध ठेवा गावातल्या लोकांशी, नाहीतर तुमच्या मेल्यावरती कुत्रं पण हाल खाणार नाही. आणि विषय म्हणजे आपल्या ग्रामदेवतेला विसरू नका. जी ग्रामदेवता तुमची आहे ना, जी तुमची कुलदेवता आहे, हिला तुम्ही विसरू नका, कारण ती तुम्हाला प्रत्येक संकटात पार पाडेल. आता ज्या माणसाची डेड बॉडीज आम्ही जाळली, हे महाशय आपल्या ग्रामदेवतेला सोडून बाकी सगळ्यांची पूजा करायची, काय करणार? म्हणजे ह्याला म्हणतात आपल्या ठेवा ढाकून लोकांचा बघा वाकून, अशी अवस्था झाली. आपली आई, आपली ग्रामदेवता, ती आपली ग्रामदेवता. बाकीच्या देवांची ती पूजा करा, त्याला नाही म्हणत नाही, पण स्वतःच्या आपल्या हक्काची जी ग्रामदेवता आहे, आपली जी कुलस्वामिनी आहे, हिची आपण पूजा केलीच पाहिजे. आणि शेवटला मरण हे असं मरण भेटलं, असं मरण भेटलं, असं मरण कोणाला भेटूच नाहीये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.